नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज पाच जून म्हणजे जागतिक पर्यावरण दिन आणि पर्यावरण दिनानिमित्त आपण झाडं वृक्ष लावतो. पर्यावरण दिनाचे महत्त्व आपण डॉक्टर परमेश्वर पौळ सरांकडून जाणून घेऊया.
Namaste Nanded. आज आपण पाच जून दोन हजार चोवीस या रोजी पर्यावरण दिन पाच जूनला साजरा केला जातो जागतिक पातळीवर, याविषयी आपण संवाद साधणार आहोत. एकोणीसशे साठ नंतर जसजसं औद्योगिकरण वाढत जायला लागलं तसतसं पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला लागला. म्हणून एकोणीसशे बहात्तरला स्वीडन येथील स्टॉकहोम येथे एक संयुक्त राष्ट्रसंघाची पहिली परिषद भरण्यात आली आणि त्या परिषदेमध्ये असं ठरलं की बाबा हा दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललाय, जर असाच जर वाढत गेलं तर पृथ्वी ही राहण्यालायक राहणार नाही. म्हणून सर्व राष्ट्रांनी एकत्र मिळून एकोणीसशे त्र्याहत्तरला पाच जून हा पहिला पर्यावरण दिन जगामध्ये साजरा करण्यात आला. हा पर्यावरण दिन साजरा करण्यामागचा उद्देश असा होता की पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती करणे, प्रत्यक्षात त्याच्याबाबत उपक्रम करणे आणि पर्यावरण संवर्धनाचे कामं करणे. तुम्ही बघितलं असेल सूर्यमालेत अनेक ग्रह आहेत, त्यापैकी पृथ्वी एक असा एक ग्रह आहे की त्या ठिकाणी आपण राहू शकतो. राहण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की त्या ठिकाणी पृथ्वीवरील पर्यावरण आहे ते मानवाचं आणि सजीवासाठी पोषक आहे. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये जसजसा माणसाचा विकास होत जातोय, औद्योगिकरण होतोय, नागरीकरण वाढत जातोय, मानवानं विशेषतः मानवानं, मी मानवाला केंद्रस्थानी ठेवून बोलतोय, विशेषतः मानवानं काय केलंय, या पृथ्वीवरील जी काही नैसर्गिक संसाधन आहेत त्यामध्ये मृदा असेल, वन असेल, जल असेल, वायू असेल, ऊर्जा असेल आणि इतर जे काही संसाधन आहेत याचा भरमसाठ वापर केलेला आहे. आणि त्या भरमसाठ वापरा केल्यानंतर तो निसर्गाला जो काही देणं लागतं मानवाला त्या स्वरूपात तो देत नाहीये. आपण बघा आता झाडाचा आपण उपयोग करून घेतोय, परंतु एक रेशो निसर्गामध्ये मेंटेन राहिला पाहिजे की बाबा पर्यावरण चांगलं राहण्यासाठी तेहतीस टक्के वनाच्छादन असणं गरजेचं आहे. आज वरचीवर वनाचं आच्छादन कमी होत आहे, त्यामुळं अलीकडच्या कालावधीमध्ये जवळपास चाळीस टक्के जी काही भूमी आहे ती आता बंजर झालेली आहे, म्हणजे ती लायक राहिलेली नाही, ती रिस्टोर करणं काळाची गरज आहे. याचबरोबर आता दोन हजार पासून एकोणतीस टक्के दुष्काळामध्ये वाढ झालेली आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये चक्रीवादळ तुम्ही बघितलं असेल, विजांच्या कडकडासह धोधो पडणारा पाऊस असेल, जागतिक तापमान वाढ असेल, हे सगळे काही कशाचे परिणाम आहेत? कुठंतरी आपण पर्यावरणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि या पर्यावरणाकडे लक्ष देण्यासाठी जागतिक पातळीवर प्रत्येकाने यामध्ये इन्व्हॉल्व घेऊन पर्यावरण दिवस साजरं करणं ही काळाची गरज आहे आणि अलीकडची नवीन पिढी त्या पद्धतीने साजरी करत आहे. पर्यावरण संवर्धन ही केवळ एका दोघांचं काम नाही, पर्यावरण हे आपल्या सभोवतालील भौतिक अभौतिक गोष्टीचा यामध्ये समावेश होतो. त्याच्यामध्ये आपण एक छोटा घटक आहोत, परंतु मानव हा बुद्धिमान प्राणी असल्यामुळं हे जे काही पृथ्वीला आकार देण्याचं काम मानव करतोय आणि त्यामध्ये प्रत्येक नागरिकांना आपली स्वतःची जबाबदारी उचलली पाहिजे. आणि त्यामध्ये युवकाची भूमिका का महत्वाची आहे, कारण की युवकामध्ये ती ऊर्जा असते, संघटन कौशल्य असतं, फील्डवर जाऊन काम करण्याची क्षमता असते. आणि अलीकडचा युवा वर्ग जर पर्यावरण संवर्धनामध्ये जर झोकून जर काम करून दिला तर नक्कीच पर्यावरण जे काही झालेला ऱ्हास आहे ना लवकरात लवकर आपण भरून काढू. अलीकडची पिढी बघत आहेत का दिवसेंदिवस मोबाईलमध्ये गुंतलेली आहेत, त्याचा जो फावला वेळ त्याने निसर्ग संवर्धनासाठी दिला तर त्याच्या शरीरासाठी पण चाललाय चांगला आहे आणि एकंदरीतरित्या पर्यावरण संवर्धन कामासाठी त्याची ऊर्जा कुठेतरी कामाला येणार आहे. आपण पाठीमागच्या अनेक वर्षापासून हरित स्वच्छ सुंदर कॅम्पसची संकल्पना राबवत आहोत, त्यामुळे अनेक हजारो विद्यार्थी त्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. एक विद्यार्थी एक झाड, एक व्यक्ती एक झाड ही जी काही चळवळ आहे व्यापक स्वरूपात आपण करतोय. आणि पर्यावरणाच्या कामामध्ये सगळ्यात जास्त आपण मृदा म्हणतोय. आज बघा एक इंच मातीचा थर तयार होण्यासाठी हजार वर्षाचा कालावधी लागतोय. आणि हा जो धोधो पडणारा अलीकडचा पाऊस आहे जागतिक तापमान वाढीमुळे, तो एका पावसामध्ये ती हजारो वर्षाची तयार केलेली माती वाहून नेली जी जाते, त्या त्यामुळे ती सुपीकता पण कमी होते. मृदेची अलीकडे वाढत जाणारी धूप आहे ना, फार मोठं भविष्यामध्ये संकट येणार आहे. आणि हे जे संकट फक्त कोणाला फेस करणार आहे, त्याच्यामध्ये शेतकरी वर्ग भरला जाणार आहे, गोरगरीब भरले जाणार आहेत. आणि जे पोटाला लागणार अन्न आहे आपल्या सहसरी सजीवाला ते पर्यावरणातून येतोय आणि ते पर्यावरणातून दूषित स्वरूपात येत असल्यामुळे अली अलीकडच्या कालावधीमध्ये अनेक रोगराई निर्माण होत आहे. पर्यावरण हे आपल्याशिवाय नाही, आपणच पर्यावरणाचा एक भाग आहोत आणि पर्यावरण संवर्धन करणे ही सगळ्याची जबाबदारी आहे. आणि पर्यावरणाचा होणारा ऱ्हास किंवा प्रदूषण आहे आपल्या घरापासून सुरुवात होतं. आपल्या घरातील केर कचऱ्याचा जर आपण व्यवस्थित विल्हेवाट लावली, प्लास्टिकचा वापर जर नाही केला, पाणी जर आपण जपून वापरलं आणि किमान आपल्या उपजीविकेसाठी म्हणजे सभोवताल जेवढं आपण ऑक्सिजन घेतो, आपण ज्या ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये जर आपण झाडं लावून ते जगवले तर फार मोठं काम होणार आहे. आणि आज तुम्ही बघताय ना, प्रत्येक माणसाला पंचावन्न लिटर आपण पाणी देतो, ते पाणी निसर्गातून येतं, म्हणजे डायरेक्ट कुठून तर रेडीमेड तयार होऊन येत नाही ना, पण ते कुठंतरी कंझर्व होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक माणसाची या ठिकाणी भूमिका महत्वाची आहे. आणि यामध्ये सगळ्यात मला सांगायची या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की महिला, विशेषतः आपल्या भारतातील जे काही महिला आहेत ना, पर्यावरण संवर्धनासाठी त्याची फार महत्वाची भूमिका आहे. नक्कीच कोरोनानंतर मानवामध्ये पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जनजागृती झालेली आहे. त्या एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये वैयक्तिक पातळीवर कचरा व्यवस्थापन असेल, गार्डनची कामं असतील, सर्वांनी केली. आणि ऑक्सिजन काय असतं आणि ऑक्सिजनचं महत्त्व त्या कालावधीमध्ये सगळ्याला पटलेलं आहे. आणि तेव्हापासून हा वाढत जाणारा धोधो पडणारा पाऊस असेल आणि हे जे टेम्परेचर तुम्ही बघताय, Nanded चं देखील तापमान पंचेचाळीस डिग्रीच्या पुढे गेलेलं आहे. मग कुठंतरी सर्व नागरिकाला पुस्तकातून पर्यावरणाचं महत्त्व समजून घेण्याऐवजी प्रत्यक्षात फील्डवरच त्या लक्षात यायला की बाबा आता कुठंतरी झाडं लावण्याची गरज आहे.
आत्ताच आपण डॉक्टर परमेश्वर पौळ सरांशी संवाद साधलेला आहे आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.